Hello friend, Charvi art and food तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज वर्षाचा पहिला दिवस आहे. आज एक जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस उजाडलेला आहे. आणि सकाळीच लवकर उठले मिस्टर, ते गेले चालायला. त्यानंतर मी उठली आणि त्यांचं सर्व आवरून ते गेले कामावरती निघून. आणि ते मुली अजून झोपलेले आहेत, तर त्यांना काही मी अजून उठवलेलं नाही आहे. आणि मी तयार झालेली आहे बाहेर जाण्यासाठी. तर इथे कपडे धुवायचे माझे शिल्लक आहेत, अर्धे कपडे होते जे व्हाईट, तर ते मी हाताने धुतलेले आहेत आणि आता हे मशीनला लावते. तर कपडे धुवून झाल्यानंतर मग मी बाहेर जाणार आहे. तोपर्यंत मुलींना पण उठवते, त्यांचं पण आवरते आणि मग जाते. तर मिस्टर आज गेलेले आहेत गाडी सर्व्हिसिंग करण्यासाठी. इथे बघू शकता कारचं कवर जे आहे तर ते देखील इथे ठेवून गेलेले आहेत. आणि आज ते घरी येणार आहेत, कारण आज ते कामावरून तसेच जाणार आहेत. तर कर्जतला गाडी सर्व्हिसिंगला टाकतात, तर कर्जतला गाडी सर्व्हिसिंग करून पुन्हा ते घरी येणार आहेत. आणि मी उद्या जातील तेव्हा मग ते राहणार आहेत दोन तीन दिवस. तर आता त्यांनी मला काम दिलं होतं बाहेर जाण्याचं, म्हणजे बँकेमध्ये जायचं आहे. तर बँकेतलं काम आवरून येते. त्यानंतर आज एक ब्लाऊज मला शिवायचा आहे, तर त्याच्यासाठी पण मला नेट घ्यायचं आहे, नेटचं शिवायचं आहे. तर नेट पण घ्यायचे मला, तर ती पण मग घेऊन येते. वर्षाचा संकल्प एक मी केलेला आहे, तर तो म्हणजे काय, तर तुम्हाला माझ्याकडे असलेलं ज्ञान जे टेलरिंगचं, तर ते तुमच्यापर्यंत मला पोचवायचं आहे. फक्त मी कन्फ्यूज आहे की याच चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायची की नवीन चॅनलवरती करायची, तर ते अजून मला काही समजत नाही आहे काय करायचं. तर कोणाला जरा वाटत असेल की याच चॅनलवरती करायचं असेल तर तसं मला कमेंट करा, किंवा मग दुसरा चॅनल ओपन करेल आणि त्यामध्ये मग टेलरिंगचे व्हिडिओ मी अपलोड करेल. तर जेवढ्या लवकर मला शक्य होईल तेवढ्या लवकर मी टेलरिंगचे व्हिडिओ करणार आहे आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवणार आहे. कारण मला एवढं माहीत आहे की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं आणि माझ्याकडे जे ज्ञान आहे तर मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि त्यातून मलाही जास्त शिकायला मिळेल. आणि मला रोज नवीन नवीन काहीतरी शिकायला आवडतं, तर तेच आता मी करणार आहे. तर एका ताईंनी मला कमेंट केली होती की त्यांना थोडं कन्फ्युजन होतं. त्यांनी गेल्या वर्षी चॅनल ओपन केलं होतं आणि एक का दोन वाटतं त्यांनी व्हिडिओ टाकले होते आणि पुन्हा आता वर्ष होत आलेलं आहे त्यांना. तर त्यांनी मला असं विचारलं की आता पुन्हा मी केव्हा वर्ष पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओ टाकू की आत्ता टाकायला सुरुवात करू. तर माझ्या नॉलेजनुसार मी त्यांना सांगितलं की तुम्ही आत्तापासूनच व्हिडिओ टाका, कारण माझा स्वतःचा पण अनुभव असा झाला की मी अगोदर व्हिडिओ चालू केले तेव्हा एक महिना मी व्हिडिओ टाकले आणि त्यानंतर मला बरं नव्हतं, आजारी झाल्यानंतर मग मी व्हिडिओ टाकायचे बंद केले. पुन्हा दुसऱ्या वर्षी मी चालू केलं चॅनलवर व्हिडिओ टाकायला. तर एका दुःखद घटना माझ्या याच्यामध्ये झाली की माझ्या सासूबाई आम्हाला सोडून गेल्या. तर तेव्हा पण मी व्हिडिओ टाकायचे बंद केले होते. तर पुन्हा मी आता वर्ष झालेलं आहे, पुन्हा व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. तर जेव्हा वर्ष पूर्ण होतं तर तेव्हा फक्त तुमचा वॉच टाईमच कमी होत जातो, सबस्क्रायबर नाही. तर हा माझा स्वतःचा पण अनुभव आहे आणि मी थोडं सर्च केलेलं होतं यूट्यूबमधून आणि त्यातूनच मग मी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही पण आता चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकता. तर एक टार्गेट असतो आपला ठरलेला की या एक वर्षापर्यंत आपल्याला सबस्क्रायबर्स आणि वॉच टाईम कंप्लीट करायचा असतो. परंतु माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर ज्यामध्ये आवड आहे तर ती गोष्ट तुम्ही टाकत राहिले तरी चालेल. पुढे आपल्याला केव्हा आपलं कंप्लीट होईल तर ते आपल्यालाही माहिती नसतं, कारण यूट्यूब असं प्लॅटफॉर्म आहे की यावरती भरपूर लोकं आणि खूप छान छान असे व्हिडिओ टाकत असतात आणि संपूर्ण टाईम त्यासाठी देत असतात. आता माझ्या स्वतःकडे तर संपूर्ण एवढा टाईम नाही आहे की मी यूट्यूबसाठी देईल. तर माझं टेलरिंगचं आहे, घरातलं आहे, मुलींचं आवरावं लागतं, पुन्हा हे बाहेर जाणं असतं. तर कधी आजारी वगैरे होते तर मग मला शक्य होत नाही व्हिडिओ टाकायला. तर मी सुद्धा कधी सलग टाकते, कधी दोन दिवसांनी टाकते, कधी आठ दिवसांनी टाकते. तर याच्यामध्ये सातत्य असायला हवं हे मलाही समजतं आहे, परंतु नाईलाज असल्याने मी पण मध्ये मध्ये थोडा थोडा माझ्याकडून गॅप पडत आहे. तर शक्यतो आता मी तोच प्रयत्न करणार आहे की जास्त गॅप असा पडू देणार नाही आहे. तर ह्याच चॅनलवरती जर टेलरिंगचे व्हिडिओ येणार असतील तर एक दिवस गॅप किंवा दोन दिवस गॅपमध्ये मी व्हिडिओ टाकत जाईल, नाही तर मग दुसरा चॅनल ओपन केलं तर मग टेलरिंगचे व्हिडिओ त्यामध्ये टाकेल आणि जे मी डेली तुम्हाला ब्लॉगिंग करून दाखवते तर ते व्हिडिओ मी या चॅनलवरच ठेवेल. तर बघूयात आता कसं शक्य होतं आहे. आता तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच मी दोन चॅनल ओपन करेल, म्हणजे दुसराही चॅनल ओपन करेल आणि त्यामध्ये पण व्हिडिओ टाकेल, नाहीतर मग आपल्या ह्याच चॅनलवरती मी टेलरिंगचे व्हिडिओ टाकेल. तर आता सर्व आवरते घरातलं आणि मग जाते बँकेमध्ये. चारवी झोपले आणि ओवी उठले स्वतःहूनच आणि तिला इथे डोस्यांचं थोडंसं पीठ ठेवलं होतं तर ते आता ती माझ्याकडून करून घेत आहे. आणि बघा इथे उठले ओवी.
Good morning.
Good morning. ओवीची good morning आता झालेली आहे, दहा वाजलेत. आता यावर ते कपडे पण लावलेत एका बाजूला मशीनला, ते झालं की मग मला जायचं आहे. तुमचा तर आवरा, दीदीला पण उठवता
तुला उठवलं नंतर
नंतर बघा उठवता, मी आहेच तर तुमचं आवरायचं आहे तुमचा.
का?
मग मी मला यायला साधारण अर्धा एक तास जाणारच आहे, कारण मला बाजारामध्ये पण जायचं आहे, नेट घ्यायचे ना ब्लाऊजसाठी.
आणि माझ्यासाठी ते वेगळे कानातले पण आहेत, ते नुसते टोचतात.
हम्म आता हे सोन्याचे कानातले होते तर स्कूलमध्ये नाही देत घालून, म्हणून मग ते आता नकली कानातले घालायला लागले. तिथून बरेचसे जोड घेतले माझ्याकडून. त्या दिवशी मी आणले होते मस्त मोत्याचे आणि ते तिला कुठल्या साऊथ इंडियन लुकवर पण सूट झाले होते.
साऊथ
तर आता पुन्हा म्हणते मला दुसरे कानातले पाहिजेत. तर ते इथे दाबायचे असल्याने इथे थोडं तिला त्रास होतो, दुखतं, म्हणून मग ते जे असं आकडे असे असतात ना तर ते कानातले म्हणते मला पाहिजेत. बघू आता ते पण आणते तिच्यासाठी.
कपडे वगैरे झाले, मुलींना पण तयार करून झालेलं आहे. आणि आता मी चाललेली आहे बँकेमध्ये आणि या ब्लाऊजवरचं मला आणायचं नेट, नेकसाठी लावायचे नेट. तर आता मुलींना करते बाय बाय आणि जाते. चला बाय बाय.
बाय.
का <laughs> चला बाय बाय.
हे बघ, पॅलेटचे कलर निघाले.
ते चारू थोडं तू आवरून घे फक्त, तुमची वह्या पुस्तकांचा जे पसारा आहे तो. आठ तारखेला चारवीची एक्झाम आहे आणि ओवीची नऊपासून स्टार्ट होते. चला बाय बाय.
आणि बाय.
चला चला उशीर झालाय मला, चला बाय. तच घरी आलेली आहे. तर पिशवीमध्ये आणलेला आहे खोबरा, त्यानंतर खारीक वगैरे. तर आता मिस्टरांचा पण कॉल आला होता, ते दुपारी येत आहेत घरी जेवायला. तर आता थोडे बसते पाच दहा मिनटं आणि त्यानंतर आता स्वयंपाक करणार आहे. तर त्यांच्यासाठी मला आता भात लावावा लागणार आहे, बाकी तर सर्व झालेलं आहे. तर आता भात लावते आणि मग तुम्हाला भेटते. खारीक पावडर करण्यापेक्षा म्हटलं खारीक घेऊयात अख्खे, मुलींना हवं असेल तर त्या तशा पण खातील, नाही तर मग खारीकचे लाडू वगैरे करेल. आणि ही आणलेली आहे चायनीज शेव, तर याचे चायनीज भेळ बनवायचे. आणि इथे खोबरा. आणि ज्या ब्लाऊजवर मला नेट घ्यायची होती तर ती देखील मी आणलेली आहे. हे बघा, तर ही नेट मी ते नेकला लावणार आहे. आता निघाली आहे मी सामान भरण्यासाठी डीमार्टला आणि मुलींना तसंच सोडते ट्युशनला. आता वाजले साडेपाच.
Let's go.
ओवी काय आणू तुला डीमार्टवरून?
पॉपकॉर्न आणि एक चॉकलेट आणि एक मोठीवाली कंपास.
कंपास आता मध्येच कशाला?
स्कूलमध्ये ना द्यायचे.
अच्छा हां, देण्यासाठी, ठीक आहे, बघते मी.
चांगलीवाली आहे, एकदम भारी. नाही आता एक भारीवाली वॉटर बॉटल.
दीदी कुठे गेली? दीदीजी ना उतरत होते ना?
बुट पण घालत होते त्याच्यासोबत. मी पुढे
काय आणू डीमार्टमधून?
मॅगी.
तुझी मॅगी.
अरे मम्मा, ती नॉनव्हेज वाली मॅगी आणि व्हेज वाली.
खूप उशीर झाला, तेच घरी येत आहेत, चार वाजले होते आणि आता निघालो. आज ते आहेत घरी म्हणून म्हटलं आजच डीमार्टला जाऊन येते. पुन्हा मग ते काम त्यांचं सुरू झालं की मग तिकडेच राहणार आहेत, दोन चार दिवसातून मग येणार घरी. तर सामान थोडं संपलेलं आहे घरातलं, तर म्हटलं आज भरून घेते. निघालो आता आम्ही डीमार्टमधून आणि मी जेवढं गेस केलं होतं की किती पैशामध्ये होऊन जाईल सामान, तर तेवढं झालेलं आहे. डीमार्टमध्ये आल्यानंतर कपडे आणि भांड्यांकडे जर नाही गेलोत ना तर बरोबर आपला जेवढा बजेट असतो तेवढ्यामध्ये होऊन जातं. आणि जर त्या सेक्शनला गेलो तर मग बजेटच्या बाहेरच जातो. तर आता इथे मुलींचं पण ट्युशनचं सुटण्याचा टाईम झालेला आहे, तर आता जातो आम्ही मुलींना घेण्यासाठी.
बाय.
बाय.
वनवा पेटलेला आहे तिकडे. चारवी आणि ओवी बघतायत काय काय आणलंय ते. आणि आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. खाऊ का?
आणि नक्की शेअर करा. Soya sauce.